फर्स्ट video कॉल केला आज मी. माणसं चहा पितात, आम्ही थंडा पितो आणि कुरकुरे खातो.
फट्टू आहे एकदम गंगूबाई.
म्हणजे कोणतं पण झाड असेल ना, हे असं कट केल्यावरती हळूहळू. तर हे बघा, हे आपले झाडावरनं काढलेले पपई. सगळं व्यवस्थित लागेल ना सगळीकडे. हां, आजचं वातावरण एकदम वेगळंच आहे बघा, काय भारी वातावरण आहे आजचं. हा वाजले तुम्हाला सांगू का किती, पावणे सात होऊन गेलेले आहेत. आणि जो निसर्ग आहे, इतकं छान वातावरण झालेलं आहे, मस्त वाटते बघायला. म्हणजे असं वाटतं की पाऊस पडेल कधी पण, असं सुंदर वातावरण तयार झालं आहे. आणि समोर इथे नाही, ह्या साईडला बघा सूर्य काय भारी दिसतोय. आता ह्या फोनमध्ये काय कॅप्चर होणार नाही, थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. नजर लागेल असं मस्त. चला, इथे आपली चूल मी पेटवलेली आहे कधीच, म्हणजे पेटून ती झाली बघा, धूर येतोय आता. पाणी एकीकडे गरम करत ठेवले, एकीकडे भाग्या आणि शेरू यांचं चिकन ठेवले गरम करत. बागेमध्ये बराचसा मोगरा आपला फुललेला आहे, भरपूर असा मोगरा फुललेला आहे आज बागेमध्ये आपला. आणि असा मोगऱ्याचा सुगंध सगळीकडे पसरलेला आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आजची गंमत तुम्हाला सांगते मी. आज मी सकाळी उठले ना तर असा विचार केला की नको आज आपण काही शूटिंग नाही करायचं, म्हणजे कंटाळा असतो ना, तसं केलं मी आणि टाईमपास करत राहिले. म्हणजे नंतर म्हटलं आरामात सुरुवात करेन. पण बाहेर आले, थोडा वेळ इथे फिरले. कुणालच्या बाबांशी आज ना मी व्हिडिओ कॉल केला होता, त्याच्यामुळे मला असं बरं वाटलं. म्हणजे फर्स्ट video कॉल केला आज मी. मस्त छान तब्येत वगैरे झाली त्यांची, त्याच्यामुळे तो आनंद. तर चला शूटिंगला पण सुरुवात करूया, वातावरण पण छान आहे. आणि मग सुरुवात केली. टिफिन बनवायचा अजून बाकी आहे, सगळं रेंगाळत चाललेलं आहे आज काम. म्हणजे असं होतं ना कधीतरी कंटाळा येतो, नको तेच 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 असं होतं की नाही. त्याच्यामुळे चला आज रेंगाळत करूया. वातावरण खूप मस्त झालेलं आहे, समोर सूर्य इतका छान दिसतोय. माझ्या फोनमध्ये ना असं व्यवस्थित कॅप्चर होत नाही, त्याच्यामुळे नाही तुम्हाला व्यवस्थित दिसणार, पण खूप मस्त झालेलं आहे. भाग्याशरू आपले नेहमीप्रमाणे जंगलात गेलेले आहेत फिरायला, म्हणजे आले होते पुन्हा गेले ते, असं झालं ते. आज व्हिडिओ कॉल तर तुम्हाला सांगते थोडंसं. कुणालच्या बाबांनी जेव्हा मी फोन म्हणजे त्यांना असं कळत नाही व्हिडिओ फोनचं वगैरे जास्त असं काही माहिती पडत नाही, फक्त नॉर्मल जे कॉलिंग असतं ना तेच त्यांना कळतं. पण आज बोललो आम्ही आणि त्यांनी सगळी बाग त्यांना मी दाखवली.
म्हणजे बागेची ओढ. त्यांनी सगळी बाग मला दाखव, मग ते सगळी फुलं वगैरे आलेली ना ते सगळे दाखवले, खुश झाले बघून ते. आता त्यांनी सांगितले खत पाणी वगैरे कर जरा झाडांना, म्हणजे नैसर्गिक खत, शेणखत वगैरे असं ते मस्त वाटते. हे असं गावच्या ठिकाणी ना असं छान असा निसर्ग असेल ना, आपला मूड एकदम चेंज होऊन जातो. मग म्हणजे कधी कधी बघा आळस भरतो ना आपल्याला काम करायचं, ते पण सगळं थकवा शीण आळस सगळा निघून जातो. आज तसंच झालं माझ्या बाबतीमध्ये. म्हणजे मगापासून जवळजवळ अर्धा पाऊण तास चालला आहे माझा टाईमपासच चाललेला आहे. आणि असं सकाळी फिरायला ना मला असं भरपूर आवडतं, कारण नंतरला मग एकदा ऊन आलं का मग ते नकोसं वाटतं ते. मस्त झालं ढगाळ वातावरण. मला असं वाटतंय की रात्री पाऊस पडून गेलेला आहे, थोडासा हलकासा पाऊस पडतो ना तसं. कारण माहिती काय, ती राख आहे ना मी ठा काढून ठेवली चुलीतली, ती मला थोडीशी अशी ओली झालेली अशी वाटते, हलकीशी सर पडते ना नावाला तसं. चला आता काय टिफिन बनवायचं आहे भोप्याचा, बनवायला घेते फटाफट. मूड एकदम फ्रेश झाले आज. आणि पपई काढायचेत, बघूया आता भोप्याला जरा मचका लावते, पपई म्हणून काढून दे, कारण पिकलेले पपई ना कोण खायला मागत नाही आमच्याकडे. तर म्हटलं कच्च्या पपईचं म्हटलं काहीतरी बनवता येईल, तोच विचार चालू आहे डोक्यामध्ये मगापासून. चला सुरुवात करूया आपल्या डेली रुटीनला, जे खूप छान आहे गावचं डेली रुटीन. काय रे पपई काढून ते झाडावरचे, ऐकलंस का?
हा ते
हा उठ लवकर जरा पाच मिनिटं,
हा पाच मिनिटं.
आलशी तू उठ.
पाच मिनिटं थांबा.
हा उठ उठ, सव्वा सात वाजले बघ, कामाला जायला उशीर होईल. वाघे शेरू कुठे गेले काय माहिती आज, अजून आले नाही. करिश्मा होय, दोघं जण बघ मगाशी एक आला, मगाशी आले होते परत गेले.
आज फिरायला गेले ते. जंगल सफारीला तिकडे तिथे जातात त्या सकाळ सकाळी आहे ना, मागे त्या ह्यांच्या घराच्या इकडे जातात.
हा त्या अण्णांच्या इथं, अण्णांच्या इथे जातात.
हा हा.
मगाशी येऊन गेले, जरा वेळ दोन मिनिटं थांबले, पण मारामारी म्हणजे मारामारी म्हणजे मस्ती करत होते.
हम्म. येऊ.
ए कुठली भाषा, कोली कोली भाषा बोलते बघा करिश्मा. आणि हे दोघं जरा बघा आलेले आहेत चंगू मंगू. हा आणि काय त्यांची धमाल मस्ती हे बघा. हा एक बघा, एक बघा आता दाता बघा दमून आला ना, धावून धावून त्या पाय लंगडतो त्याचा, नाही तर इतर वेळेला नॉर्मल असतो. जरा खेळायला गेला फिरायला गेला का परत त्याचा पाय दुखावतो. भरपूर धावलेत, भरपूर धावले. दुसरा कुठे गेला थांबा दाखवते तुम्हाला. हा बघा, थोडंसं मला कॅप्चर करायला उशीर झाला कारण मी झाडू काढत होती, कॅमेरा माझा पुढच्या साईडला होता, म्हणजे फोन माझा पुढच्या साईडला होता. आणि जी त्यांची मस्ती चालू होती दोघांची, खेळतात ना ते. शेरू हां, हे बघा, माझा चहा प्यायचा बाकी आहे. मी चहा पिते. आणि माझा कप बघा, हा माझा फेवरेट कप आहे. मुंबईपासूनचा माझा कप आहे. मी खूप जपून वापरते, कारण हा कप मला दिलेला आहे कुणालच्या बाबांनी, त्याच्यामुळे. चला या इथे, लगेच गायब होतात खाया पियाच्या टायमाला. बसा खाली, गुड बॉय बनायचं. खाली बसा, खाली बसा. सकाळी सकाळी एवढं थका लावतो तरी त्यांची एनर्जी कमी नसते. हा चला, शेपटी नंतर हलवा, पिवा. आज बघ ते जंताचं औषध दिलं असं, हा वाघ्या जरा नख नखरं त्याची कमी झालेत ना ग.
हा हा
खूप नाटकं करायचं.
याला पण दिलं पाहिजे मामी.
कोणाला? वाघ्या शेरूला.
या घ्यायला शेरूला.
शेरूला माहिती काय करीन मी?
हा
मार्केट आणून ठेवीन गोळी, पुढच्या महिन्यात देईन तो. बोप्या जरा लॉक कर, जरा लॉक करून टाक. टॉयलेट जरा उघडा ठेवायचं नाही, काय पडलं ना माहीत पडणार नाही. चला, सकाळ थंडा पिते. बघा, माणसं चहा पितात, आम्ही थंडा पितो आणि कुरकुरे खातो. हां
माझी चाय आहे ती.
हां, चाय आहे ती. पपई काढतोय आम्ही बागेतले. भोप्या बा, मोठे मोठे आहेत ना, ह्या साईडला तिला घे खांद्यावरती. आता आमच्याकडे शिडी आहे, शिडीने होईल काय रे?
बघ शिडी लावतोस तर डायरेक्ट. चढ.
शिडी कशी लावते?
हम्म, शिडी लावायला होणार नाही ना. घे तिला खांद्यावरच घे.
होईल तर काय, पण ती चढेल काय?
कोण
पकडशील का खालून?
बघ दाखवतो.
चढशील शिडीने? पण ते झाडाला परत काय प्रॉब्लेम नाही ना होणार?
झाडाला टच पण नाही होणार.
नीट हा.
चालेल मग शिडी लावा.
मी जर पडली बिडली लक्षात ठेव.
तुझा वजन माणसं म्हणून
अ मोठे मोठे आहेत ना करिश्मा, ऐकलं का?
हा
बघून घे बघ कुठल्या साईडने मोठे आहेत ते.
ह्या काय या काय
हां, दोन तीन जेवढे मोठे आहेत ना त्याचे सगळे काढ.
हा ना.
हां, पिकलेले कोण का
आपण आम्ही पपईचे पापड बनवणार आहे.
काहीतरी बनवायचं आहे.
बनवून नका.
या
काय काय पण बनवू नका. आता पिकलेले पपई पण कोण खायला मागत नाही.
चढ. अरे नाही पडणार बोललो तर एकदा नाही पडणार.
जा तू जा.
पाडणार तर नाही.
विश्वास ठेवायचा नवऱ्यावरती, पडली तर नवऱ्याच्या अंगावरती, बाकी काय नाही होत.
अरे चढ
तेजस, शिडी खालून हलते रे, मला भीती वाटते.
तू चढ. एकदा बोललो नाही पाडणार तर नाही पाडणार.
हे झाड हलतोय सावकाश, गोल गोल फिरव ग.
नको सपोर्ट नको.
हा मग अरे सपोर्ट झाडाचा पकड ना तू. ही बघा शिडी पपई हलवायपेक्षा हीच हलते,
हा झाड पपईचं झाड
पपई तर माझ्याकडे इकडं दे.
ही हलते मामी.
पाय थरथरतायत.
दे टाक टाक, मी कॅच.
ते नाही पाडणार बोललो तर कशाला पाय तुझे थरथरतात. ही बघा, ही बघा,
सावकाश सावकाश गोल फिरव.
ती हलते पपई. हे करायचं
त्या पपईला पण माती टाकायची. आता मी टाकते थोड्या वेळाने.
वर चढ अजून एक पायरी
एक पायरी वर जा. टाक टाक टाक, मी काय कॅच पकडते.
चढ, एक पायरी वर.
अरे काय अजून वर चढ.
आपल्याला
तुला काय, तू माझ्या जागी ये मग तुला समजेल. मी नाही चढणार वर.
अरे नाही पाडणार बाबा मी, माझ्या भरोसा आहे की नाही? नाही तर पाडून टाकेन, बघायचं बघ.
नको.
भरोसा भरोसा नाही बघ नवऱ्यावरती बघ.
हा मग चढ, मग चढ, चढ एक पायरी चढ. का नाही पाडणार बोललो तर?
अरे मी हात कस
हा
ए मी पण पकडले.
चढ. हा सोडा सोडा मामी.
सोडू ना. हा बघ, बस मोठे हा, टाक टाक टाक.
हा, चल उतर.
बस झाले. किती झाले?
हा एक अजून घ्या.
हाय मोठा, हा मोठा असेल तर काय नाही ग, थांब थांब थांब, मी बघते त्या साईडला.
पडली पडली पडली.
एक मिनिट.
बघा लवकर.
पडली पडली.
नाही ग, बस झालं तेवढंच.
चल उतर.
बस ना.
हा एक छोटा काढ ना भाजीला आपल्याला.
अरे उतर.
घाबरले बघ किती.
अरे आता उतरू कशी?
अरे अशीच उतर.
फक.
अरे पाय खाली या ना. आम्ही शिडी हलवतो बघा किती. मग त्या स्वतः स्वतःच हे करते.
हा हा हळू तर आम्ही आहे पकडलेले ग.
फट्टू आहे एकदम गंगूबाई.
गंगूबाई,
ह्याला एकदा बोललो नाही पाडणं पडलीस.
ए नवीन नाव चला गंगूबाई. पडली?
अरे पण वरती तू चढ चढलास तर तुला किती भीती
उगाच आपला तर.
ए ती चढली ती मोठी गोष्ट आहे.
वाटते.
अशा कोण चढतं ना काय पडे असं हे करून, असं कोण चढणार नाही.
आम्ही चढतो ते.
बघा तुम्ही रिक्स घेऊन.
घे ते का इथे ह्या दिवालावरती ठेव. मग तिकडनं आतनं घेऊया मग.
अजून
तर बागेमध्ये आता माझी झाडू वगैरे काढून झालेलं आहे आणि जो काही पालापाचोळा हवेबरोबर बघा उडून येतो ना, तो सगळा मी झाडाच्या बुंद्याशी टाकलेला आहे. आणि आज माझं मुख्य काम आहे कटिंगचं. तर हे बघा हा कटर घेतलेला आहे. म्हणजे फुलं येऊन गेल्यानंतर ज्या फांद्या असतात ना, जिथे आपण म्हणजे फुलं येऊन गेलेली असतात ती फांदी कट करून टाकायची, मग अजून नवीन नवीन फांद्या तिथे फुटतात. म्हणजे कोणतं पण झाड असू दे, म्हणजे फळांचं असेल, फुलांचं असू दे. तर मला वाटलं ही गोष्ट तुमच्याशी पण शेअर करायला पाहिजे, तुम्हाला सांगायला पाहिजे. जर का कोणाला माहीत नसेल तर उपयोगी पडेल ही गोष्ट. आत्ता ही जी फुलझाडं आहेत, म्हणजे मागच्या अंगणात पण, म्हणजे मागच्या पडवीत पण आहे ना आपल्याकडे मोगऱ्याची दोन तीन रोपं आहेत मोगऱ्याची, आणि अशी भरपूर अशी वाढली होती. आणि मला मा कळत नव्हतं की काय करू मी. तर कुणालच्या बाबांना मी विचारलं फोन करून की असं असं म्हटलं वाढले, म्हणजे वे मला वाटतं वेलीचा मोगरा आहे तो, भरपूर म्हणजे भरपूर असे वाढ होत चालली. तर कटिंग करायला सांगितलं कुणालच्या बाबांनी, मी कटिंग केलं आणि आत्ता त्या त्यांना म्हणजे नवीन अशी पालवी फुटलेली आहे आणि मोगरा पण धरलेला आहे. तुम्हाला मी दाखवून नंतरला थोडंसं फक्त तुम्हाला दाखवते मी कटिंग कसं करायचं ते, म्हणजे कदाचित कोणाला माहीत नसेल तर म्हटलं एक नवीन माहिती त्यांना मिळेल. जसं की मला बघा माहीत नव्हतं, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. आता हा बघा हा मोगरा ना आता इथे येऊन गेलेला आहे. एक चार पाच फुलं म्हणजे कळ्या होत्या ना, फुलून गेला. आता हे सगळं झालं. आता ही फांदी ना अशी इथे कट करून टाकायची, म्हणजे तिथे नवीन फुटते. मग असं करायचं. म्हणजे कोणतं पण झाड असेल ना, हे असं कट केल्यावरती त्यांना नवीन नवीन पालव्या फुटतात असं आहे. हे पण बघा कसं सुकलेलं होतं, पण जे कटिंग केलेले ना त्याच्यामुळे नवीन नवीन बघा पालव्या त्याला आता फुटतात, म्हणजे फांद्या ना फुटतात त्याला.
कटिंग महत्त्वाचं आहे. आणि पाणी भरपूर ह्याला अजून नाही आलेलं आहे. इथे बघूया आपण. तर अशा पद्धतीने जी काही आपली झाडं आहेत तर सगळ्यांना मी कटिंग करून घेते. आणि कधी कधी बघा काही काही फांद्या ना अशा वेस्टेज पण असतात, म्हणजे त्याला फुलं वगैरे धरत नाही, तर आपण कटिंग करून टाकायच्या, म्हणजे कदाचित त्याला नवीन नवीन पालव्या फुटून फुलं पण येण्याचे चान्स असतात. आता ही बघा, ही मी फांदी कट केली ना, त्याला फुलं म्हणजे काही दिसतच नव्हतं चिन्ह फुलं येण्याचं, त्याच्यामुळे कट करून टाकले. ही बघा, हिला बघा फुलं धरलेली आहेत. काम करत होती आणि माझं लक्ष गेलं. हा बघा बाईक शिकते करिश्मा. तिला म्हटलं शिकून घे बाई, आम्हाला बा एस टीने प्रवास करायला भारी पडतं. करिश्मा इकडे बघ, पडली. <laughs> हळू हळू हळू,
बघू एक पुढे जागेवर जाऊ थोडी.
संपला पेट्रोल. बस एवढीच
काय काल तिला केवढी दिलेली?
शिकलेली काल.
पूर्ण चालून आणलेली. हा
हां
काय हायवे पासून या फाट्यापर्यंत
काय बोलते खरोखर?
हा
मग येतं तिला चालवायला मग.
ते येते.
नाही थोडा बॅलन्स.
अच्छा,
चल.
बाय.
हे मागे बघा, लक्ष टाक,
शेरू कुठे गेलाय?
ते मागे जातील पण त्यांच्या. काय पडलं?
शेरू. हो म्हणून म्हणून मी बोलली थोडीशी.
स्ट्रॉंग आहे ना एकदम. तर आम्ही की नाही आता चटणी बनवतोय. ही बघा कैऱ्या दोन तीन आणल्या होत्या, त्यातल्या दोन कैऱ्या आता साईडला करून ठेवते आणि एक कैरी कापले. हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे, तिखट मसाला पण हवा आहे काय गं?
बघूया आपण आधी हे तर करा.
चटणी बनवूया मस्त नाश्त्यासाठी चटणी. हा तर आता खलबत्त्यामध्येच आम्ही चटणी आहे ना कुटतोय आता. इथे घेतलेले कैरी, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडंसं आम्ही तिखट मसाला पण टाकणार आहोत, कारण करिश्माला तिखट मसाला ना आवडतो, म्हणून त्याच्या हिशोबाने म्हणजे तिच्या चवीप्रमाणे चटणी बनवते. हे बघा, म्हणजे ती हिरव्या मिरचीचं जरा थोडंसं कमी खाते ती, तिखट मसाला तर जास्त तिला आवडतं. हे चवीप्रमाणे मीठ खलबत्त्यामध्ये करते, म्हणजे कशी मस्त अशी चटणी भाकरीबरोबर मस्त सॉलिड लागेल एकदम. सुकं सुकं कंटाळा येतो. तर चटणी बघा आपली कैरीची चटणी. करिश्मा घे गं, करिश्माची फेवरेट नाही, तू घे ना आधी.
घ्या मामी तुम्ही
आणि हे ना खिमा तुम्हाला बघा रेसिपी दाखवली ना, ते थोडंसं उरलं होतं ते आम्ही घेतलेलं आहे नाश्त्यामध्ये, आणि जोडलं चटणीसुद्धा.
चटणी घेतली,
पण आपलं कॉम्बिनेशन बघितलंच काय गं? हां, खिमा आणि चटणी तेच बोलते मी.
किमान चटणी. हम्म मस्त आले चटणी आणि किमा एक्स्ट्रा खाऊन बघा, मस्त लागतं.
छान झाले. हां,
हम्म छान झालं.
आमचे भा भाग्याशहर कुठे गेले काय माहिती. चला एन्जॉय करूया, एन्जॉय.
मागे.
नाश्ता करून झाल्यानंतर आता इथे आम्ही एक दुसरं काम करायला घेतले. तर हे बघा, हे आपले झाडावरनं काढलेले पपई, तर ते आता सोलून घ्यायचे. हे ना कापं आम्ही करणार आहोत, म्हणजे उन्हामध्ये सुकवायचं आपल्याला. सालं काढून घेते आणि पातळ पातळ खापा करून घेते. तुम्हाला मी दाखवते थोडंसं. घे करिश्मा, ते हे कुठे आहे सुपं घेऊन जा, सूप आण जा.
मला प्लेटमध्येच ठेवा आधी.
अवतार बघ आपलं, दोघे पण बुरशा आम्ही बसले. आंघोळ बाकी आहे अजून करायची. काय करणार, कामं इतकी असतात सकाळची, म्हणजे उन्हाच्या आधी, हां उन्हाच्या आधी म्हटलं कामं होऊन जाऊ देत, कारण बाहेरची कामं असली ना का असं लेट होतंच आम्हाला.
आणि गरम पण होतं. आणि उन्हात अंघोळ केली तर थोडं बरं पण वाटतं दुपारी.
हां तर साल काढून घेते, म्हणजे एक प्रकारे वेफर्स असतात ना, बटाट्याचे वेफर्स कसे त्या पद्धतीनेच हे करतात आणि भाजी पण आपण करू शकतो. तर सगळ्यात आधी साली काढून घेते, पातळ पातळ खापा करून घेते. नंतर मीठ आणि हळद हे ना आपण त्याला लावायचं. तुकडे करून घे डायरेक्ट किसू गं, डायरेक्ट पण निघतंय हो ना.
हां. साल काढा आधी, साल.
ते ग येते ना ग्लास, ते पण निघाले ना.
हां.
तर हे बघा, हे पपई आहेत ना, आम्ही असे साल काढून ठेवलेलं तिथे एक साईडला. आणि आता किसायचं काम चालू आहे, ते करिश्मा किसते. तर हा एक पपई बघा पिकलेला होता, म्हणजे पिकलेला म्हणजे थोडासा पिकलेला होता, हे पण आपण आहे ना सुकू शकतो. हे थोडंसं, हां हे थोडंसं वेगळं आम्ही ठेवणार आहे.
याचे थोडे गोड होतील.
आणि दुसरं ते किसते बघा करिश्मा, असे पातळ पातळ खाप करून घेतलेत. तर पपई बघा इतके आपले किसून झालेले आहेत. आता त्यात <laughs> ह्यात टाकते हळद, भरपूर सारी अशी हळद टाकते.
आम्ही जोश जोशमध्ये खूप सारे किसलेले आहेत. तुम्ही आपल्या घरची हळद टाकली पाहिजे होती.
कुठली ती त्या दिवशी दळली होती ना, ती आपल्याला राहू दे ना, आपल्याला कामाला येईल ना कशाला तरी जेवणामध्ये वगैरे.
हां.
आणि आता हे मीठ टाकते.
सांगते असं. पण त्याचा वास लय आला असता त्या हळदीचा.
हां सुगंध तर आहे. आता हे सगळं व्यवस्थित त्यांना मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळद आणि मीठ आहे त्याला लागलं पाहिजे. चांगलं जरा लावून घेते मी.
टाकू?
तर हे थोडंसं आम्ही ना कलरवाले करिश्माला हवेत, त्याच्यामुळे थोडासा इथे फूड कलर असतो ना तो टाकलेला आहे ऑरेंज फ्लेवरमध्ये. आता बस झाला, भरपूर होईल, खूप नाही टाकायचा.
बस ना.
पुन्हा ह्याच्यात मीठ टाकते. आता हळद नाही टाकायची, आता मीठच
हम्म. तेच आम्ही एवढे सारे बनवले.
कर करिश्मा, कर तू तुझ्या हाताने मिक्स कर.
किती किलोचे असतील मामी?
बघूया नंतरला सुकल्यानंतर.
सुकल्यानंतर तरी पण किती किलोचे पपई?
आता मिक्स करते, तू दोन हाताने कर.
दोन हाताने करू.
सो सगळं
कैरी बिरी सुकवतोय, कलर लावतोय की काय?
नाही नाही फूड कलर दोन खालपर्यंत जाऊ द्या हात असा, हा असं दोन हाताने कर. हां म्हणजे मीठ पीठ कसं सगळं व्यवस्थित लागेल ना सगळीकडं.
हां.
हां अर्धे आता आमचे सुकून झाले, आता हेच एवढेच राहिले तर सुकवायचे.
हम्म.
सुकून गेलं.
कुठलं नाही ते आता ऊन कसं कडकडत आहे ना, जर तुला असं वाटतं तर ते बरोबर होणार.
हम्म.
हे असं ना मला टाक ते असं अशी इथे इथे टाकत जा, नंतर आहे ना पसरवायची मग हळूहळू बसून समजलं.
हम्म. हे ना हे ह्याचं पाणी सुकलं बघा एवढ्याच उन्हात.
मग ते ऊन किती लागतंय, कडकडीत ऊन आहे एकदम. असं दिसतंय आपल्याला की एवढंसं ऊन म्हणजे चांगलं कडकडीत आहे. म्हणून तुला जरा ना वारा आला ना की आपण ओढणीने झाकून घेऊया.
झाकून घेऊया.
आता थोडा वेळ असंच राहू दे.
दोन तीन दिवसात होऊन जाईल.
हा
दोन हे गोड आलेत ना, आणि हे जे आपले हे साधे वाले.
साधे वाले
आणि हे तर पपईच वाटते.
घे पसरायला घ्यायचं.
आता गेलं कुठे?
काय ते ऊन आहे ना. तर हे बघा, हे आता आम्ही असे सुकत घातलेत. आता ह्याच्यावरती ओढणी घालायची वरती, म्हणजे माती वगैरे बसायला नको म्हणून. पण आता काय सध्या वारा नाही आहे म्हणून ना आम्ही थांबलो. म्हणजे जसं वाटेल की नाही आता वारा येतोय तसं पटकन मग आम्ही ना ओढणीने ते कवर करून टाकणार, म्हणजे माती वगैरे बसणार नाही त्याच्यावरती. बापरे इतकी गरमी होते ना, बापरे खूप असं गरम होतंय. आता थंड पाण्याने आंघोळ केली तरी पण अंगातला घाम काही कमी होत नाही. वारा मस्त सुटला आहे त्याच्यामुळे बरं वाटतं इथे बाहेर. आणि आता मी घेतलेलं आहे घरातलं जेवण करायला. करिश्मा कपडे धुते आणि एकीकडे माझं जेवण चालू आहे. आता नाश्त्याची जेवणाची जी काही भांडी आहेत ती आता पटकन घासून घेणार. तुम्हाला मी दाखवते काय बनवते ते, म्हणजे फोडणीवर सगळं घालून झालेलं आहे. दोघीच जणी आहोत ना आता, त्याच्यामुळे भातच फक्त बनवला आहे आणि वांगा बटाटा आणि सुका जवळा असतो ना त्याचं रस्सा असं केलं आहे, म्हणजे आम्हाला असं भरपूर <laughs> आवडतं. हे बघा वांगा बटाटा आणि सुका जवळा असं गरगरीत भाताबरोबर भाकरीबरोबर खूप मस्त लागतं. हे झालं आहे, ते तयार झालं आहे. तर आता अजून पण आमचं ना काय काय असं बनवायचा विचार आहे, म्हणजे साबुदाण्याच्या फेण्या वगैरे असतं ना ते सगळं मला बनवायचं आहे. दुसरं पण विचार आहे बनवायचा, बघू आता मार्केटमध्ये जाईन ना मी मंगळवारी आठवडे बाजार असेल तेव्हा जाऊन ज्या काही वस्तू कमी असेल ना त्या घेऊन येईन आणि मग बनवूया फटाफट. करिश्माला पण हौस आहे, आता मगाशी बघितलं बनवताना, म्हणजे आहे हौस आहे ती, इंटरेस्ट आहे तिच्यामध्ये करण्याचं वगैरे आवडतं तिला, त्याच्यामुळे ती आहे जोडीला, तर होऊन जाईल असं. आणि सुकवायला पण काय जागा बघा आपल्याकडे भरपूर आहे, त्याच्यामुळे चालून जाईल मग. फक्त मला इतकंच जरा कमेंट करून सांगा की साबुदाण्याच्या फेड्या वगैरे बघा आपण बनवतो ना ते असं डायरेक्ट आपण कपड्यावरती टाकलं तर चालतील का, कारण प्लास्टिक नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे थोडीशी अडचण होणार आहे मला. मला असं वाटतं कदाचित की होईल म्हणून, तरी पण तुम्ही सुचवा जरा काय माहीत असेल तर असं.
चला आता हे थोडीशी भांडे वगैरे ती करून घेते आणि मग जेवायचं आणि थोडा वेळ आराम करायचा आणि मग बाकी दुसरं काम. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. हां, आणि अजून एक, आता हे जे तुम्हाला बघा वाळवणचं दाखवलं ना, हे पुन्हा मी तुम्हाला उसरी पण दाखवली होती. म्हणजे उसरी आपली म्हणजेच आंबोशी म्हणतात ते तयार झालेली आहे. तर हे एखा दोन दिवस मला वाटतं लागतील हे सुकायला. चांगले असे कडकडीत सुकले ना का तुम्हाला दाखवीन, म्हणजे सगळं संगातीच तुम्हाला दाखवीन, तळून पण दाखवीन, म्हणजे कशा पद्धतीने करायचं ते पण शेअर करेन मी तुमच्याशी. मला ना मागे कमेंट होती का ताईंची की ताई आंबोशी तुम्ही तयार केली ती झाली का तयार, तर दाखवीन तुम्हाला झालेली नंतरला दुसऱ्या व्हिडिओमध्ये असं. तर चला बाय बाय सर्वांना.